सँडी स्टील. आमच्याकडे tiles, granite, marbles, sanitary ware, cement, bath fitting आणि बिल्डिंग मटेरियल मिळेल. आमचा पत्ता सँडी स्टील, मुंबई गोवा महामार्गाजवळ, हुमरमळा, sindhudurg. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी अडतीस शून्य शून्य चौदा.
साहेब नमस्कार.
दर्शन घेतलं, काय साकडं घातलं?
कुणकेश्वर देवाला जे आज मी दर्शन घेतलं आणि साकडा घेतलं घातलं की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे, या राज्यातली तेरा कोटी जनता सुखी समाधानी राहू दे. देशामध्ये मोदींचं मोदी पंतप्रधान आहेत, येणाऱ्या निवडणुकीत चारशे पार चारशे पार खासदार निवडून परत हॅट्रिक मोदींनी साध्य करावी, अशी परिस्थिती देवाने निर्माण करावी, हे साकडं आहे.
दादा, एकच राजकीय प्रश्न की अ, केंद्रीय अ, मंत्री नितीन गडकरी यांनी महाविकास आघाडीमध्ये समावेश घ्यावा करावा, त्यांना आम्ही निश्चित निवडून आणू असं विरोधक म्हणतायत.
मला काय याच्यावर मला भाष्य करायचं, एक केंद्रीय मंत्र्यांनी बोलावं दुसऱ्यांनी हे मला माहीत नाही. ठीक आहे,
विरोधकांनी म्हटलंय असं की त्या केंद्रीय मंत्र्यांनी आमच्या.
विरोधक काही म्हणू देत की त्यांना त्यांच्या ज्या का म्हणण्याला आपण समर्थन करावं किंवा विरोध करावा असं काय मला वाटत.
Thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.